आज आपण बनवूयात पाक न बनवता अतिशय सोप्या पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये तिळगुळाचे लाडू. दोनशे ग्रॅम तीळ मध्यम आचेवर भाजून घेऊया. शंभर ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत, ते पण व्यवस्थित भाजून घेऊया.
तीळ शेंगदाणे थंड झालेले आहेत, त्याच्यातले दोन चमचे तीळ मी बाजूला काढून ठेवलेले आहेत, हे आपण नंतर वापरूयात. तीळ वाटून घेतलेले आहेत आणि असे सुट्टे सुट्टे वाटून घ्यायचे, ऑइल याच्यातलं रिलीज नाही झालं पाहिजे. शेंगदाणे पण वाटून घेतलेले आहेत. आता हे थोडंसं मिक्स करून घेऊया एकत्र. दोन वाट्या गूळ घेतलेला आहे. आता जी वाटी आपण तीळ मोजण्यासाठी वापरलेली होती त्याच वाटीने गूळ घेतलेला आहे.
गूळ शेंगदाणे एकत्र मिक्स करून घेऊया, थोड्याशा गुठळ्या मोडून घेऊया.
आपण हे गूळ घातलेले मिश्रण आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढूया. दोन ते तीन वेळा आपण वाटून घेणार आहोत. मिश्रण आणि गूळ एकत्र वाटून घेतलेला आहे, असा मोकळा मोकळा वाटलेला आहे हा. चिमूटभर मीठ टाकूया. दोन चमचे तीळ आपण बाजूला ठेवले होते ते टाकूया. जायफळ आहे थोडंसं किसून घेऊया.
मिक्सर चालू बंद करत मिश्रण वाटून घेतलेले आहे. आता त्याचे लाडू वळून घेऊया. लाडू अगदी इझिली वळतात. पाक न बनवता आपले तिळाचे लाडू तयार आहेत.